जय भीम. आज DEHUROAD शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समितीच्या वतीनं ऐतिहासिक बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन संदर्भामध्ये या ठिकाणी आंदोलन, एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन, त्याचप्रमाणे बोधगया तालुका ग-, जिल्हा गया उत्तर प्रदेश या ठिकाणी देशभरातील आणि बाहेर देशातील जे भिक्खूंचं आंदोलन चालू आहे त्या भिक्खूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी DEHUROAD पंचक्रोशीमधील तमाम सर्वच बहुजन समाजातील राजकीय पक्षांचे नेते, धार्मिक संघटनाचे नेते, पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात बौद्ध समाज आणि इतर समाज या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलेला आहे. खऱ्या अर्थानं तथागत गौतम बुद्धाचा धम्म हा भारत देश आणि भारत देशाच्या बाहेर होता. त्यानंतर ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञान प्राप्त झालं ते बोधगया हे खऱ्या अर्थानं बौद्धांचं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्या बोधगयाचा विकास चक्रवर्ती राजा अशोक सम्राटाने मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि हे पूर्ण भारत देशाला माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी सन एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा झाला त्या कायद्यामध्ये चार हिंदू असतील, चार बौद्ध असतील आणि एक त्या ठिकाणचा जो कलेक्टर असतो तो त्या अध्यक्ष आहे. पण आजपर्यंतचा इतिहास आहे की जो कलेक्टर किंवा जिल्हाधिकारी अध्यक्ष आहे तो कोणी कोणी बौद्ध समाजाचा नसतो, तो एका विशिष्ट समाजाचा असतो. त्याच्यामुळे आजपर्यंत जे निर्णय झालेले आहे ते एकतर्फी निर्णय झालेले आहे. पण आपण जर भारत देशामध्ये आम्हाला कोणा जाती धर्मावर टीका नाही करायची किंवा कोणाच्या धर्माच्या धार्मिक भावना पण नाही दुखवायच्या आहे, पण आपण जर आजपर्यंत बघतो की या देशाची व्यवस्था जी आहे या व्यवस्थेप्रमाणे ज्यांना ज्यांना ज्यांचे महापुरुष असतील, ज्यांचे देवधर्म असतील, हे प्रत्येक ठिकाणी वेगळे वाटून इथल्या सनातन किंवा विषमतावादी व्यवस्थेनं दिलेले आहे. मग आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धाचा आम्हाला धम्म दिला, तर आम्ही कोण्या मंदिरामध्ये जाऊन तिथं अतिक्रमण करू शकत नाही ना, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौपन्नला जो बौद्ध धम्म आम्हाला दिला तर बाबासाहेबांना मानणाऱ्या अनुयायांनीच बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. मग आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर त्या बौद्धविहारात आम्ही पाहिजे का बाहेरचे लोक पाहिजे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्ही कुठल्याच मंदिरावर किंवा कुठल्याच संस्थेवर दावा दाखवत नाही, पण आमचे बौद्धांचे जर तुम्ही बौद्ध स्थान किंवा स्तूप जर ताब्यात घेत असाल तर आम्ही बौद्धांनी काय धर्मांतर करायचं काय? एकोणीसशे चौपन्न साली बाबासाहेबांनी जे धर्मांतर आम्हाला करून बौद्ध धम्म दिला तो धम्म आम्ही आजपर्यंत टिकून ठेवलेला आहे. बोधगयासारखं महत्त्वाचं ठिकाण ज्या रोजी ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञान प्राप्त झालं, अशोक सम्राटांनी त्या ठिकाणी स्तूप बांधले आणि साधारणतः चौऱ्याऐंशी हजार स्तूप अशोक सम्राटांनी या भारत देशामध्ये बांधले. त्या प्रत्येक स्तूप स्तूपावर आज मंदिरे आहेत. मग ते काय आम्ही मंदिरं पाडून टाकायची काय? पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा मानणारे लोक आहोत. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर जे ठराव पास झाला की जैसे परिस्थिती तशी या भारत देशामध्ये ठेवा. तर त्याच्यामुळे आम्ही त्या विषयावर जास्त काही बोललो नाही. पण अलीकडच्या काळामध्ये लोक मंदिरं पाडतात, मस्जिद पाडतात, अमुक पाडतात, पण आम्ही कुठलाही स्तूपावर बांधलेलं मंदिर किंवा मस्जिद पा पाडलेलं नाही आहे. मग आमच्या सहनशीलतेचा अर्थ एवढा पण घेऊ नका की बौद्धांचे जे बौद्ध स्थळ आहेत ते तुम्ही ताब्यात ठेवणार, पैसे तुम्ही खाणार, हमाली आम्ही करणार, याच्यानंतर असं चालणार नाही. या DEHUROAD पंचक्रोशीतील तमाम बौद्ध बांधव आज आम्ही या ठिकाणी एक दिवस लाक्षणिक उपोषण करत आहोत. हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा जर रद्द झाला नाही आणि त्याचप्रमाणे ते पूर्ण बोधगया महाबौद्ध विहार जर बौद्धांच्या ताब्यात मिळालं नाही तर पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र बंदची हाक आम्ही DEHUROAD शहरातून देणार आहोत. ताबडतोब त्या ठिकाणी बुद्धगया मुक्त करावं आणि भिक्खूंना ज्या प्रकारे वागणूक दिल्या जाते, आदरणीय भिक्खू आहेत, आज आमच्यामध्ये पण या ठिकाणी आदरणीय भिक्खू आंदोलनात बसलेले आहे. आमचं भिक्खू हे आमचे धर्मगुरू आहे आणि जर आमच्या धर्मगुरूवर हात टाकण्याचे जर प्रयत्न करत असाल तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटना दिली आणि त्यापूर्वीचे पाचशे लोकांचा इतिहास आणि आमचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे. तर त्याच्यामुळे मी आज जास्त बोलत नाही, कारण का बुद्धांनी हा शांततेचा धम्म दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत. पण कधी कधी क्रांती बाबासाहेबांनी पण सांगितलेली आहे, क्रांतीची वेळ येऊ देऊ नका आणि बुद्धगया हे मुक्त करा. एवढंच या ठिकाणी तमाम आमच्या आंबेडकरी जनतेच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं आणि सर्व राजकीय घटक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी या केंद्र शासनाला, या महाराष्ट्र शासनाला आणि बुद्धगयामध्ये जे उत्तर प्रदेशचं सरकार आहे त्यांना विनंती करतो. आम्ही विनंती करणारे लोक, आम्ही विनंती करतो की बुद्धगया ह्या बौद्धांच्या ताब्यात, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावं, हीच विनंती.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन, महाबोधी महाविहार हे सर्व बौद्ध बांधवांच्या ताब्यात द्यावं यासाठी संपूर्ण भारतभर विश्वभर आता आंदोलन चालू आहे. खरं तर पाहिलं तर ज्या ज्या धर्माचे स्थळ असतात त्याच्या धर्मा समाजाकडे किंवा धर्मगुरूकडे असतात. महाबोधी महाविहार हे विश्वातील एकमेव विहार आहे, बौद्ध विहार आहे, हे विश्वाला सुद्धा माहिती आहे. मग ते आमच्या ताब्यात का नको? यासाठी जे संपूर्ण विश्वभर भारतभर जे आंदोलन चालू आहे, आमच्या पुणे शहरामध्ये सुद्धा, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे. आम्ही महाबोधी महाविहार मुक्त व्हावं यासाठी आम्ही तेथील बौद्ध भिक्षूंना जाहीर आणि जाहीर पाठिंबा देतो. आणि तिथलं सरकार आणि तिथली व्यवस्था आमच्या धर्मगुरूंवरती, बौद्ध भिक्षूंवरती, भिक्षुणींवरती जे अन्याय करतात त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
आमचं एवढीच मागणी आहे की जे बौद्ध विहार आहे, की ज्या ठिकाणी तथागतांना सम्यक संबोधियान प्राप्त झालं, हे बौद्ध स्थळ आहे, विश्वातील सर्वांना माहिती आहे, मग ते आमच्या ताब्यात द्यावं एवढीच आमची मागणी आहे.
पुढची दिशा काय असेल आपली?
जे बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी आंदोलन करतात, आमचा त्यांना आम्ही तर जाहीर पाठिंबा दिलेलाच आहे. ते जे ज्या ज्या पद्धतीने निर्णय घेतील त्या निर्णयामध्ये आम्ही सर्वच जण सामील आहोत.